पूर्ण तालुक्याला असं वाटतं की मोहिते पाटलांनी खासदार व्हावं आणि आमच्या गटाचा आमदार असावा, ही भूमिका निश्चितपणानं कार्यकर्त्यांची आहे.
भारतीय जनता पक्षानं लोकसभा निवडणुकीसाठी पहिलीच यादी जाहीर केली आहे. माढ्यातून रणजितसिंग नाईक निंबाळकर यांचं तिकीट रिपीट करत भाजपनं आघाडी घेतली. पण त्यानंतर मोहिते पाटील कुटुंब नाराज झालं. त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न अपयशी ठरले आणि शरद पवारांनी डाव साधला. धैर्यशील मोहितेंनी हाती तुतारी घेतली आणि शरद पवारांनी भाजपला पहिला शह दिला. आता धनगर नेते उत्तमराव जानकर यांना आपल्या बाजूला घेऊन पवार माढ्यात महायुतीला आणखी एक धक्का देऊ शकतात. उत्तमराव जानकर माढ्यातून लोकसभा लढण्यास उत्सुक होते. त्यासाठी पक्षानं आपल्याला कामाला लागण्याचे आदेश दिले होते, असं जानकर सांगतात. मात्र प्रत्यक्षात भाजपनं नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा संधी दिली आहे. त्यामुळे जानकर मोहिते पाटील यांना पाठिंबा देण्याच्या तयारीत आहेत. त्यांची आज पवारांसोबत चर्चा झाली. लोकसभेला पाठिंबा, त्या बदल्यात विधानसभेला माळशिरसमधून उमेदवारी यावर बैठकीत चर्चा झाल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. राजकीय समीकरण पाहता उत्तमराव जानकर हे धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करतात आणि धनगर नेते म्हणून ओळखले जातात. त्या पार्श्वभूमीवर मोहिते पाटलांना पाठिंबा दिला तर धनगर समाजाचा एक वर्ग मोहिते पाटलांना मदत करू शकतो. त्याचा फायदा मोहिते पाटलांना होईल. माळशिरस विधानसभा मतदारसंघ आणि माढा लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाचा मोठा प्रभाव आहे. माढ्यासह माळशिरसमध्ये धनगर मतांचं प्राबल्य आहे. उत्तमराव जानकर मोहिते पाटलांचे पारंपरिक विरोधक होते, परंतु गेली पंचवीस वर्ष मोहितेंविरुद्ध संघर्ष करूनही त्यांना आमदार होता आलं नाही. त्यामुळे लोकसभेला मोहिते पाटलांना पाठिंबा देऊन त्या बदल्यात माळशिरस विधानसभा मतदारसंघात मोहिते पाटलांच्या पाठिंब्यावर जिंकता येईल असं एक समीकरण बांधलं जातंय. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राम सातपुते यांना भाजपकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली गेली आहे. त्यामुळे माळशिरस विधानसभा मतदारसंघ मोकळा झालाय. मोहिते पाटलांच्या पाठिंब्यावर जानकर निवडणूक जिंकू शकतात. तेव्हा आगामी काळात माढ्यात काय राजकीय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.